आफळे अकादमी आणि भरतनाट्य संशोधन मंदिराच्या सहकार्याने भरतनाट्य मंदिरामध्ये दिनांक 11 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर 2013 रोजी भव्य ज्ञान सत्राचं आयोजन केलेलं आहे. समाज प्रबोधनाचं प्रभावी माध्यम म्हणजे कीर्तन. या कीर्तनाच्या परंपरेमध्ये राष्ट्रीय कीर्तन सम्राट कैलासवासी गोविंद स्वामी आफळे हे नाव अग्रगण्य आहे. कीर्तनामधून देशभक्तांची, क्रांतीवीरांची चरित्रे गाऊन समाजामध्ये ईश्वर भक्तीबरोबरच राष्ट्रभक्तीची ज्योत चेतविणारे आफळे बुवा सर्व कीर्तन रसिकांच्या आजही स्मरणात आहेत. यावर्षी आफळे बुवांचा 25वा स्मृती महोत्सव या निमित्ताने आफळे अकादमी आणि भरतनाट्य संशोधन मंदिराच्या सहकार्याने भरतनाट्य मंदिरामध्ये दिनांक 11 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर 2013 रोजी सायंकाळी 5 ते 9 या वेळात भव्य ज्ञानसत्राचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमात कीर्तन, व्याख्यान आणि गीत गायन केलं जाईल.
गेल्या पिढीतले मोठे कीर्तनकार कैलासवासी गोविंद स्वामी आफळे यांच्या 25व्या स्मृतिदिनानिमित्ताने 5 दिवसाचा कीर्तन महोत्सव भरतनाट्य मंदिरामध्ये संपन्न होणार आहे. 11 नोव्हेंबरपासून 15 नोव्हेंबरपर्यंत असा 5 दिवस हा उत्सव असेल. यामध्ये रोज एक कीर्तन आणि एक व्याख्यान असं या ठिकाणी आयोजन केलं आहे. तर अनेक कीर्तनकार तयार करण्याचं पाठशाळांसारखं काम विविध ठिकाणी जे जे करताहेत अशा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या लोकांना या ठिकाणी आमंत्रित मुद्दाम केलं आहे. मुंबईतल्यामध्ये कीर्तनाचं काम करणाऱ्या क्रांतिगीता महाबळ यांचं कीर्तन आहे 11 तारखेला आणि संध्याकाळी डोंबिवली उपनगरामध्ये काम करणारे श्री सच्चिदानंद शेवडे यांचं प्रवचन आहे. तसंच 12 दिनांकाला नागपूरमध्ये कीर्तन संस्थेचं कार्य करणारे श्री मोहन बुवा कुबेर यांचं कीर्तन आहे. तर सायंकाळी MIT कॉलेजमध्ये कॉलेजच्या विद्यार्थ्यांना सुद्धा या अध्यात्माची आवड जे लावतात असे संजय उपाध्ये त्यांचं व्याख्यान प्रवचन या ठिकाणी होणार आहे. तसंच 13 दिनांकाला म्हणजे कार्तिकी एकादशीच्या दिवशी गोव्याच्या अलीकडे असणाऱ्या कणकवली आणि कुडाळ भागामध्ये कीर्तनाचं प्रसाराचं जे कार्य करतात असे हरिहरबुवा नातू ते त्या ठिकाणी कीर्तन करणार आहेत. आणि सायंकाळच्या प्रवचनामध्ये श्री आनंद पिंपळकर हे आपली वास्तू आनंदी कशी राहावी याबद्दलचं मार्गदर्शन करणार आहे. 14 नोव्हेंबरच्या 5 ते 7 या सायंकाळच्या कार्यक्रमामध्ये गोविंद स्वामी आफळे यांनी लिहिलेली नाट्यपदं, लोकगीतं किंवा गीत रामायणाच्या चालीवर त्यांनी जी सावरकर गाथा लिहिली होती त्या गाथेचं सादरीकरण या ठिकाणी होणार आहे. आणि 7:30 ते 9:30 या वेळामध्ये श्री रामचंद्र देखणे जे विद्यावाचस्पती आहेत आणि संत साहित्याचे मोठे अभ्यासक आहेत त्यांचं सांप्रदायिक कीर्तन आणि भारूड त्या ठिकाणी होणार आहे. शेवटच्या दिवशी 15 दिनांकाला अमरावतीच्या मध्ये विदर्भामध्ये खूप मोठं कीर्तनाचं प्रसाराचं कार्य करणाऱ्या मंदाताई गंधे यांचं प्रवचन होणार आहे.
तसेच समाज कार्यासाठी आणि ज्ञान प्रबोधनासाठी भरीव योगदान देणाऱ्या 5 तपस्वी जणांचा सत्कार करण्यात येणार आहे.
समाजामध्ये जे सामाजिक कार्य करतात किंवा जे समाज प्रबोधन करतात अशा 5 व्यक्तींना 5-5 हजाराचा पुरस्कार देऊन या 25व्या वर्षाच्या निमित्तानं 25 हजाराचे पुरस्कार आफळे अकादमीकडनं त्यांच्यापाशी त्यांना दिले जाणार आहेत. पैकी एक पुरस्कार पराग ठाकूर यांना दिला जाणार आहे, जे पुण्यातल्या जवळजवळ 35 सामाजिक संस्थांचे समन्वयक म्हणून काम करतात. दुसरा पुरस्कार शिरीष मोहिते यांना दिला जाणार आहे, जे अनेक परत गावातल्या सुद्धा अनेक अनाथ संस्थांना मदत करत असतात. तिसरा पुरस्कार विवेक गोखले म्हणून कीर्तनकारांना दिला जाणार आहे, ज्यांनी स्वतःच्या व्यक्तिशः पातळीवरती 15-20 लाखाची मदत उभी करून उत्तराचलला अनेक गोष्टींसाठी मदत पाठवली आहे आणि स्वतः त्या ठिकाणी ते त्यांच्या मदतीच्या कार्याला जाऊन आलेत. अशांचे आणि आणखीन 2 सत्कार जाहीर केले जातील, पण अशा 5 लोकांचे सत्कार होईल आणि मग शेवटचं समारोपाचं कीर्तन श्री चारुदत्त आफळे यांचं होणार आहे. असा 11 नोव्हेंबरला ते 15 नोव्हेंबरपर्यंत 5 दिवस रोज सायंकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत भरतनाट्य मंदिरामध्ये सर्वांना हा मोफत कार्यक्रम आहे.